नमस्कार, Satark Maharashtraमध्ये आपले स्वागत. मी रेखा मेगडे.
पन्नास कोटी रुपयांची फसवणूक केल्याप्रकरणी बांधकाम व्यावसायिकांवर गुन्हा दाखल. जांभूळ तालुका मावळ येथील अतुल्य कॅलेक्स या गृहनिर्माण प्रकल्पातील सुनील सोमानी राहणार बालाजी सोसायटी बिबवेवाडी पुणे, श्रीकिसन जाजू राहणार पुणे या बांधकाम व्यावसायिकांवर तीनशे पेक्षा जास्त ग्राहकांची पन्नास कोटी रुपयांची फसवणूक केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकल्पातील एकूण आठ इमारतीपैकी तीन इमारतीची कामे अर्धवट झाली आहेत. यामुळे ग्राहकांना घर मिळाले नाहीच, परंतु त्यांना बँकेचे हप्ते विनाकारण भरावे लागत आहेत. हा प्रकल्प एकतीस मार्च दोन हजार बावीस पर्यंत पूर्ण करण्याचे आश्वासन देण्यात आले होते, परंतु ते अद्यापपर्यंत पूर्ण झालेले नाही. यामुळे ग्राहकांनी एकत्र येऊन वडगाव मावळ पोलीस ठाण्यामध्ये फिर्याद दिली आहे.
नमस्कार, मी राजकुमार भाले. अ, माझे मिसेसचं नाव रागिनी भाले. आम्ही दोघांनी मिळून दोन हजार एकोणीसला इथे व्हिजिट केली होती. त्यावेळेस असं वाटत होतं की इथं घर घेणं म्हणजे एक स्वप्नातलंच घर असेल, पण तसं काय अस्तित्वात आलं नाही. गेली पाच वर्ष झाले हा आमचा अ, ताप तुम्ही बघत आहात. आम्ही सर्वीकडे फिरलो, आमची कमिटी तयार झाली. कमिटीने खूप प्रयत्न केले की बाबा बिल्डरशी कनेक्ट करून काहीतरी मार्ग निघता येईल, पण तसं कोणीही सपोर्ट केलेला नाही आहे. मग त्याच्यानंतरनं अ, बघता बघता इतके दिवस उलटले की आज इतकं नाकीनऊ आलेलं आहे की जसच्या तसंच साईट पडलेली आहे. गेली चार वर्ष झालं आम्ही तो तीच वाट बघतोय की बिल्डर समोर येऊन कधीतरी उत्तर देईल, पण बिल्डर काय आलेला नाही आहे. शेवटी कमिटीने एकच निर्णय घेतला की आपण बिल्डरच्या अगेन्स्ट रेरा करायची आणि त्याच्यानंतरनं एफ आर आय दर्ज करायची. एफ आर आयला पण आम्हाला दोन वर्ष विलंब लागला आणि त्या विलंबानंतर आज म्हणजे जवळजवळ दोन चार दिवस झाले की एफ आर आय नोंद झाली आणि थोडीशी तरी एक आशा आली की बाबा चला काहीतरी मार्ग निघेल आणि गोरगरिबाचे जे हक्काचे घर होते आमचे ते आम्हाला मिळेल. आणि अशा प्रकारे आम्हाला वाटतं की हा न्याय पुढे च-, अ, लवकरच आम्हाला भेटेल हे अपेक्षा आम्ही बाळगतो आणि प्रशासनाला विनंती करतो की लवकरात लवकर याच्यावरती विचार करून आम्हाला मार्गदर्शन करून आमचा हक्काचं घर मिळवून देण्याचा प्रयत्न करावा. नमस्कार.
सत्यनारायण आलेटी कॅलेज ग्रुपमध्ये दोन हजार अठरा साली फ्लॅट बुक केलेला. त्यांनी मला दोन हजार एकोणीस साली पोझिशन देतो म्हणाले होते, परंतु लॉकडाऊनच्या काळामुळे तो काय क कंप्लीट झालेला नाही. त्याच्यानंतर दोन तीन वर्ष अशीच गेली. मी कंटिन्यू फॉलोअप घेतला, फोन केला तर फोन सगळे बंद होते. त्याच्यानंतर मग ऑफिसेस वगैरे सगळे काय बंद, काहीच कॉन्टॅक्ट नाही कोणाचं, काही नाही. परंतु सारख्या फेऱ्या मारून मारून शेवटी मला एक हा खाडे सरांचा ग्रुप जॉईन केला मी. त्याच्यानंतर मला पुढचे सगळे डिटेल्स कळत कळत गेले आणि आम्ही सगळ्यांनी मिळून सगळा फॉलोअप घेत घेत आत्ता आम्ही फायनल स्टेजला म्हणजे एफ आय आर पूर्ण झालेली आहे आमची. आणि आम्हाला एफ आय आर झाल्यानंतर आमची अशी अपेक्षा आहे की आमचे ई एम आय लवकरात लवकर थांबण्यात यावे आणि शिवाय आम्हाला जो त्रास होत आहे शासना प्रशासनाने म्हणा किंवा पोलिसांकडून आम्हाला लवकरात लवकर न्याय मिळावा आणि आमचे जेवढं नुकसान झालेलं आहे त्याची भरपाई मिळावी. इवन बिल्डरला जेवढी कठोर शिक्षा देता येईल तेवढी कठोर शिक्षा शासनाने, इवन आपले नेता मंडळी जेणे कोणी असेल ज्यांच्या हातात पॉवर आहे त्यांनी आम्हाला सहकार्य करून आमचे जेवढं नुकसान झाले ते नुकसानची भरपाई करून आणि आम्हाला एक प्रकारे दिलासा द्यावा, सामान्य माणसांना दिलासा द्यावा, हीच आमची अपेक्षा आहे. आणि न्यायाने न्याय आम्हाला लवकरात लवकर न्याय मिळावा ही सगळ्यात मोठी आमची अपेक्षा आहे. आणि ई एम I थांबवावे पुढच्या महिन्यापासून झाले तर आम्हाला आणखीनच बरं होईल, कारण आमच्या मुलांच्या शाळेचा खर्च आहे, तो शाळेचा खर्च वागून आम्हाला ई एम I भरणं हे सगळ्यात मोठं आमच्यासाठी चॅलेंज आहे, कारण आम्ही कमी पगारात आम्ही सगळं ॲडजस्ट करू शकत नाही.
नमस्कार, मी ममता किरण वाघ. मी आज नाशिकहून आले. आमची मी अतुल्य गॅलेक्सी जी सोसायटी आहे जांभूळगावमध्ये, काणे फाटा, इथे मी आता उभी आहे, जिथे की आमचं काम जसं आम्ही बुकिंग केलेलं होतं आज ॲज it is जसल्या तसं आहे अजून. आम्हाला दोन हजार एकवीसमध्ये मी बुक केलेलं नोव्हेंबर महिन्यात, एकही पार्ट त्याचा हललेला नाही किंवा काम झालेलं नाही आहे. माझे मिस्टर वारले दोन हजार बावीसमध्ये, म्हणजे जेव्हा आम्ही बुक केलं तीन महिन्यात माझ्या मिस्टरांचा अटॅक आला त्यांना आणि ते एक्सपायर झाले. मी आज रेंटच्या रूममध्ये राहते. आशा फक्त आम्हाला घराची होती की मला घर मिळेल आणि मी त्या आशेवर जगू शकेल म्हणून. आजही मला घर मिळालेलं नाही आहे आणि माझ्यासारखे असे बरेचसे लोक आहेत की ज्यांचं ninety percent hundred percent loan complete झालेलं आहे किंवा बिल्डरला ते पैसे गेलेले आहेत आणि आजही ते रूमचं रेंटही भरतात, ते कमी पैशात त्यांचं घरही दाखवत आहेत. हे आम्ही एफ आय आर दर्ज केली. एफ आय आर दर्ज करायला आम्हाला दोन वर्ष लागलेली आहेत. एफ आय आर दर्ज करून सुद्धा ही पुढची जी कारवाई आहे ती लवकरात लवकर कंप्लीट झाली पाहिजे अशी आमची अपेक्षा आहे. लोनसाठी एस बी आय बँक झालं, I F L bank झालं, यांनी आमच्याकडून लवकरात लवकर लो लोन मंजूर करून घेतली. होत नव्हती तरीसुद्धा मॅनेज करून त्यांनी लोन कंप्लीट करून घेतली. आणि अजूनही बरेचसे लोकांचे ई एम आय चालू आहेत, जे की आता पजेशन तर पूर्ण हे बंद झालेलं आहे, काम बंद आहे, तरीसुद्धा ई एम आय हे हप्ते चालूच आहे. लोकांना दहा दहा बारा बारा पंधरा पंधरा हजारात ई एम आय पे करतायत आणि घरही दाखवतायत. हे फार चुकीचं आहे आणि बिल्डर आम्हाला अजूनही फ्लॅट देत नाही आहे. याची लवकरात लवकर कारवाई करून आम्हाला फ्लॅट दिले जावे हीच आमची विनंती आहे.
ईशा गजभिव. आम्ही दोन हजार सतरामध्ये नोव्हेंबर महिन्यामध्ये बुकिंग केले. त्यावेळेस त्यांचे मोठे मोठे रस्त्यांनी फ्लॅग लागले होते आणि अभिनेत्याकरवी इथे उद्घाटन वगैरे झालं. आम्हाला उद्घाटनाला आमंत्रित केलं. इतके छान छान भूलथापा आम्हाला दिल्या की आम्हाला असं स्वप्न वाटलं की आम्ही खरंच एका सुंदर नगरीमध्ये आम्ही वास्तव्य करू. पण हे सगळं फोल ठरलं. आमची आज अतिशय इतक्या घाणेरड्या प्रकारे फसवणूक झालेली आहे. आज आमचा सोळा हजाराचा हप्ता जातोय आणि इंडिया वुल्समध्ये. आणि आम्हाला त्यावेळेस असं सांगितलं गेलं होतं की तुमच्या हातात ज्यावेळेस चावी दिली जाईल त्यावेळेसपासून दुसऱ्या महिन्यापासून तुम्हाला ई एम आय चालू होईल. पण हे सगळं खोटं नाटं होतं. एकही आम्हाला इथे त्यांनी शाश्वती ज्या दिल्या होत्या ते एकही इथं पूर्ण केलेल्या नाही आहेत. आणि जो कोणी बिल्डर आहे न जाजू आणि सुनील सोमानी यांना अतिशय कठोर अशी कठोर शिक्षा प्रशासनाने द्यावी. कारण अक्षरशः जेवढ्या लोकांनी इथे गुंतवणूक केली होती त्यापैकी पाच अशा व्यक्ती आहेत की ते गेलेले आहेत. माझ्या माहितीप्रमाणे त्यांनी बुक केल्यानंतर मनस्ताप होऊन या जगातून गेलेले आहेत आणि त्यांचं कुटुंब वा वाऱ्यावर पडलेलं आहे. अशा व्यक्तींना कुठेही म्हणजे मनुष्यवधाचा गुन्हा दाखल होतोय. अशा व्यक्ती ह्यांनी एवढे सुंदर सुंदर स्वप्न दाखवले होते आणि या सगळ्या स्वप्नांवर त्यांनी पाणी फेरलेलं आहे. आणि माझी एवढीच प्रशासनाला विनंती आहे की कठोर कठोर शिक्षा ह्या दोन व्यक्तींना द्यावी. आणि आमची जेवढी फसवणूक झाली, आमचं ई एम आय सध्या चालू आहे आणि माझे मिस्टर आता पाच महिन्यांनी रिटायर्ड होणार आहेत. आम्हाला ई एम आय भरणं शक्य होणार नाही आहे. आमच्या घरात क कमवणारा माझा एकच व्यक्ती आहे आणि ते रिटायर्ड होणार आहेत. त्यामुळं प्रशासनाने आम्हाला लवकरात लवकर ई एम आय बंद करण्याची ही पण पूर्तता करावी. धन्यवाद.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Satark Maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा.